मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीमराय. नमस्कार मित्रांनो, Marathi Anand या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एका संघर्षमय जीवनाची सत्यकथा, एका महामानवाच्या जिद्दीचा प्रवास, स्वतःच्या हक्कासाठी, समाजाच्या उद्धारासाठी अपार संघर्ष करणाऱ्या विचारवंताचा आत्मसंघर्ष. माझी आत्मकथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विशेष व्हिडिओ मालिकेत आम्ही सादर करत आहोत बाबासाहेबांच्या जीवनाचा संपूर्ण प्रवास त्यांच्या स्वतःच्या शब्दातून. प्रत्येक प्रकरणामध्ये आपण पाहणार आहात संघर्ष व यशाची प्रेरणादायी कहाणी, समाजातील अंधश्रद्धा, विषमता आणि अन्यायाविरुद्धची लढाई, विचारांचा ठेवा आणि क्रांतिकारी परिवर्तनाचे टप्पे. चला जाणून घेऊया बाबासाहेब आंबेडकरांच्या शब्दांमधूनच त्यांचे जीवन. सुरुवात करूया आजच्या या ऐतिहासिक व्हिडिओच्या प्रवासाची. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात प्रत्येक निर्णय हा विचारपूर्वक आणि समाजहितासाठी घेतलेला असायचा. मग त्यांनी दुसरे लग्न का केले? हे केवळ एक वैयक्तिक हा निर्णय होता की त्यामागे काही सामाजिक आणि आरोग्यविषयक कारणे होती? आपल्याला माहिती आहे का, बाबासाहेब अत्यंत गंभीर आजारातून जात होते आणि त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत होती. अशा परिस्थितीत त्यांच्या जवळच्या मित्रांनी आणि वैद्यकीय सल्लागारांनी त्यांना काय सल्ला दिला होता आणि सर्वात महत्त्वाचे, बाबासाहेबांनी दुसऱ्या लग्नाबाबत घेतलेला निर्णय काहींना आश्चर्यकारक वाटला तर काहींनी त्यावर टीकाही केली. पण त्यांनी स्वतः हा निर्णय का घेतला या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पहा हा संपूर्ण व्हिडिओ, जिथे आपण माझी आत्मकथा या बाबासाहेबांच्या ग्रंथातील मूळ संदर्भ आणि ऐतिहासिक पुराव्यांच्या आधारे या घटनेचा सखोल अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी आत्मकथा या पुस्तकाची संपूर्ण व्हिडिओ सिरीज पाहायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. आजारपण आणि दुसरे लग्न या प्रकरणात डॉक्टर बाबासाहेब काय म्हणतात ते पहा. इथे भाऊराव गायकवाड यांना लिहिलेली पत्र 25 डिसेंबर 1946 इथे नमूद आहे. माझ्या बाबतीत सांगायचे तर मी दिल्लीला आजारी अवस्थेत गेलो आणि त्याच अवस्थेत परत आलो. आजच डॉक्टर मंडळींनी माझी प्रकृती तपासली. त्यांनी रक्ताची तपासणी केली. माझी प्रकृती निश्चितपणे अधोगतीस लागली असावी अशी त्यांना भीती वाटली. अर्थात याची आपण चिंता करू नये. पडत्या काळात मी सावरून उभा आहे. आपल्या समाजाला जोपर्यंत माझ्या अस्तित्वाची आवश्यकता आहे तोपर्यंत मी जगेन अशी मला खात्री वाटते. माझा हा दृढ आशावाद मला माझ्या कमकुवत प्रकृतीमुळे निर्माण झालेल्या निराशेतून सांभाळतो. त्याचबरोबर मी परमेश्वराला अशी प्रार्थना करतो की अधिक नसेल तरी आवश्यक तेवढे आयुष्य मला दे. यानंतर पुढे अजून एक पत्र आहे, ते कोणते पहा. 16 मार्च 1948 या तारखेचे. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय नमूद करतात पहा. माझे मित्र वैद्यकीय सल्लागार यांनी निश्चितपणे मला असे सांगितले की माझी या मधुमेहाच्या विकारापासून निकोप होण्याची मोठी शक्यता आहे, पण जर का रोग उलटला तर धोकादायक आहे. मधुमेहाचा आजार हा खाण्यापिण्यावर अवलंबून असणारा आजार आहे. माझ्या दैनंदिनी भोजनाची, जेवणाची व इन्सुलिन इंजेक्शन वगैरे बाबत काळजी घेणारे कोणी नसेल तर उलट उचल खाणार नाही असे मुळीच सांगता येणार नाही. माझ्या त्या मित्राचे असे म्हणणे आहे की जर माझी लग्न करण्याची तयारी नसेल तर मी एखादी शुश्रूषेसाठी नर्स, परिचारिका किंवा घरदार सांभाळणारी बाई पाहावी. या गोष्टीचा मी फार काळ विचार करीत आहे. शुश्रूषेसाठी एखादी नर्स वा घर सांभाळणारी एखादी बाई घरी ठेवण्याने लोकांच्या मनात शंका कुशंका निर्माण होतील. याचकरिता लग्न करणे हा अधिक चांगला मार्ग आहे. चिरंजीव यशवंताच्या आईच्या मृत्यूनंतर लग्न करायचे नाही असा माझा निश्चय होता, परंतु प्राप्त परिस्थितीवर मजवर माझा निश्चय मोडण्याची पाळी आलेली आहे. डॉक्टर स्पष्टपणे म्हणतात, लवकर मरणे किंवा लग्न करणे यातून कोणती तरी एक गोष्ट करणे भाग आहे. यासाठी माझ्या पसंतीनुसार पत्नी मिळणे अशक्य नसले तरी अवघड आहे. माझी सौभाग्यवती होणारी स्त्री सुशिक्षित असली पाहिजे, तसेच ती डॉक्टरकीचा व्यवसाय करणारी असली पाहिजे व त्याचबरोबर स्वयंपाक पाण्यात चांगली हुशार असली पाहिजे. या गोष्टीचा विचार करता आपल्या समाजात या तिन्ही गुणांनी युक्त व माझ्या वयाला अनुरूप अशी एखादी स्त्री मिळणे अशक्य कोटीतील गोष्ट आहे. तसेच इतर दुसऱ्या समाजातही माझे काही संबंध नसल्याने माझ्याशी लग्न करावयास अशी स्त्री मिळणेही अवघड दिसते. लग्न पुढे ढकलले तर याविषयी लोक दिवसेंदिवस जास्त बभरा होईल आणि दुष्ट लोक माझी बदनामी करावयास ती एक मोठी पर्वणीच साधतील अशी मला भीती वाटते. ही गोष्ट करण्यात मी काही नैतिक गुन्हा करीत आहे असे मला वाटत नाही. तक्रार करायला मी कोणालाही जागा ठेवलेली नाही, यशवंताला सुद्धा नाही. त्याला मी आजपर्यंत सुमारे 30,000 रुपये दिले असून कमीत कमी 80,000 रुपये किमतीचे एक घरही दिले आहे. माझी खात्री आहे की कुठल्याही बापाला आपल्या मुलाकरिता जे करता येईल त्यापेक्षा मी माझ्या मुलाकरता जास्त केले आहे. माझी प्रकृती एकाएकी ढासळली आहे आणि दुखण्याने फिरून उचल खाल्ली आहे. 4 दिवस डोळ्याशी डोळा लागलेला नाही. पायातील वेदना तर असह्य होत आहेत. रात्रभर जागरण करून नोकरांना माझी सेवा करावी लागली. दिल्लीतील 2 नामांकित वैद्यांनी मला तपासले. त्यांचे मत असे पडले की जर पायातील वेदना त्वरित थांबल्या नाहीत तर त्या वेदना नेहमीच राहतील आणि कधीच बऱ्या होणार नाहीत. माझ्या प्रकृतीची काळजी घ्यायला कोणीतरी माणूस पाहिजे या तुमच्या सूचनेचा मी पूर्वीपेक्षा अधिक आस्थेने विचार करीत आहे. माझे जीवन इतके एकलकोंडे एकाकी झाले आहे की त्यामुळे अस्पृश्य हिंदू पुरुष व स्पृश्य स्त्रिया यांच्याशी माझे मुळीच संबंध नाहीत. पण सुदैवाने माझ्या पसंतीची एक महिला आहे. ती सारस्वत ब्राह्मण जातीची आहे. तारीख 15 एप्रिल रोजी दिल्ली येथे तिच्याबरोबर लग्न होईल. मी 11 तारखेला दिल्लीला आलो. मला थोडेसे बरे वाटत असले तरी अजूनही अशक्तपणा फारच जाणवतो. माझ्या प्रकृतीत सुधारणा दिसून येत नाही. मी दिल्लीत फारच आजारी होतो. तारीख 3चा रविवार हा जीवावरचा दिवस निघून गेला. हल्ली मी जरा ठीक आहे. मी हल्ली कामही करू शकत नाही व बाहेरही पडू शकत नाही. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आयुष्यातील प्रत्येक निर्णय हा समाजहितासाठी घेतला होता. त्यांचे दुसरे लग्न हे केवळ वैयक्तिक नव्हते, तर त्यांच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी आणि सामाजिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचे होते. त्यांची प्रकृती कमकुवत होत चालली होती. मधुमेहाच्या आजारामुळे त्यांना दैनंदिन जीवनात अडचणी येत होत्या. अशा स्थितीत त्यांच्या वैद्यकीय सल्लागारांनी आणि जवळच्या मित्रांनी त्यांना शुश्रूषेसाठी आणि त्यांच्या जीवनाच्या शेवटच्या टप्प्यावर आधारासाठी सुशिक्षित डॉक्टर पत्नी निवडण्याचा सल्ला दिला. परंतु हा निर्णय सोपा नव्हता. समाजात अनेक शंका कुशंका उपस्थित झाल्या. काहींनी टीका केली, काहींनी पाठिंबा दिला, पण बाबासाहेबांनी या सर्वांचा विचारपूर्वक सामना केला आणि 15 एप्रिल 1948 रोजी डॉक्टर शारदा कबीर यांच्यासोबत विवाह केला. आज आपण जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा समजते की हा निर्णय फक्त त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचा भाग नव्हता, तर त्यांच्या समाज सुधारणेच्या व्यापक दृष्टिकोनाचाही एक भाग होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण जीवनच प्रेरणादायी आहे. त्यांनी घेतलेला प्रत्येक निर्णय हा समाज आणि भविष्यातील पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरला. त्यांचे विचार आणि कार्य आपण नेहमीच स्मरणात ठेवले पाहिजे. बाबासाहेबांच्या या ऐतिहासिक निर्णयावर तुमचे मत काय? आपण या निर्णयाकडे कशा दृष्टीने पाहता? कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच ऐतिहासिक व विचार प्रवर्तक विषयांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.